नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy आपलं स्वागत आहे. आजचा आपला जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे उष्णतेच्या लाटा. आता उष्णतेच्या लाटा हा जो विषय आहे तो सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाशी कनेक्ट करता आला पाहिजे. हा तुम्हाला कुठं कनेक्ट करता येईल तर तुमच्या सामान्य अध्ययन पेपर क्रमांक एक ला, ज्यामध्ये भूगोल हा विषय आहे. एक मध्ये कुठले विषय आहेत तुम्हाला? इतिहास, संस्कृती, भूगोल आणि भारतीय समाज. त्यामध्ये भूगोलाला देखील कनेक्ट करता येईल. आणि जीएस तीन मध्ये जीएस तीन मध्ये तुम्हाला एक प्रकारे डिझास्टर मॅनेजमेंट नावाचा घटक आहे आणि त्यामध्ये देखील तुम्हाला आपत्ती व्यवस्थापन, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, तर या आपत्ती व्यवस्थापनाशी हा विषय कनेक्ट करता येऊ शकतो. म्हणजे हा प्रश्न विचारायची शक्यता एक मध्ये देखील आहे, तीन मध्ये आहे. आता ते परीक्षकाच्या इच्छेवर अवलंबून आहे. थोडक्यामध्ये हा आता विषय आपण बघायचा आहे. आता का चर्चेत आहे तुम्हाला माहिती, उन्हाळा चालू झालाय आणि भारतीय हवामान विभागाने, ज्याला आपण I am D म्हणतो, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने नुकताच इशारा दिलाय की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णतेच्या लाटा भारतामध्ये निर्माण होऊ शकतात आणि मार्च ते जून या महिन्यांमध्ये आणि काही ठिकाणी जुलैमध्ये देखील या उष्णतेच्या लाटा निर्माण होतात. मार्च ते जून आणि जुलै साहजिकच उन्हाळ्याचा जो कालखंड आहे आणि काही ठिकाणी जून महिना पण दिसतोय तुम्हाला आणि जुलैमध्ये पण दिसतोय. आता या अनुषंगाने काही तथ्यात्मक बाबी आहेत, त्याच्या आधी पण व्याख्या तुम्हाला करता आली पाहिजे. आता उष्णतेची लाट इन जनरल आपल्याला माहिती असते, मात्र ती तुम्हाला शब्दबद्ध करता आली पाहिजे, लिहायचंय आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये. आता बघा, एखाद्या विशिष्ट ठिकाणी किंवा विशिष्ट प्रदेशात नेहमीच्या सरासरीच्या तापमानापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणावर तापमानामध्ये वाढ होते तेव्हा त्याला उष्णतेची लाट म्हणतात. शब्दबद्ध कसं केलंय बघा, व्याख्या कशी केली बघा, तुम्हाला मला दोघांना सगळ्यांनाच माहिती आहे, मात्र ते पेपरवर लिहिता आलं पाहिजे, ते असं तुम्हाला जमलं पाहिजे. आता उष्णतेच्या लाटांचा प्रभाव वाढवण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी जबाबदार आहेत? आर्द्रता, जास्त वाऱ्याचा वेग आणि त्याचा कालावधी, म्हणजे किती कालावधीपर्यंत किती कालावधीपर्यंत तापमान जास्त टिकून आहे याच्यावर उष्णतेच्या लाटांचा प्रभाव आहे. कुठले कुठले घटक? आर्द्रता, वाऱ्याचा वेग कसा जास्त आणि उष्णतेच्या लाटांचा कालावधी किती आहे, किती कार्यकाळापर्यंत जास्तीचं तापमान आहे याच्यावर याचा प्रभाव काय म्हणूया अवलंबून आहे किंवा त्याचा प्रभाव किती होईल या गोष्टींवर अवलंबून आहे. भारतामध्ये कुठं कुठं जनरली बघायला मिळतात तर उत्तर पश्चिम मैदानी प्रदेशामध्ये राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश, छत्तीसगड. आता हे जे आहे ना पूर्वेकडचा भाग, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, इथं तुम्ही काय केला पाहिजे, इथं तुम्हाला मॅप काढायला चान्स असतो. अशा प्रश्नांमध्ये तुम्ही मॅप काढून तुम्ही या ठिकाणी भारताचा जो मॅप आहे तो मॅप काढून त्या ठिकाणी तुम्ही दाखवलं पाहिजे की या ठिकाणी हे आहे, या ठिकाणी हा प्रदेश आहे, या ठिकाणी हा प्रदेश आहे. आणि तिथं तुम्ही मॅप काढल्यानंतर एक प्रकारे तुमच्या उत्तरामध्ये एक प्रेझेंटेशन चांगलं होतं. म्हणून अशा प्रश्नांमध्ये आता उष्णतेची लाट आहे, अशा प्रश्नांमध्ये तुम्ही मॅप काढा आणि दाखवून द्या की या या ठिकाणी बाबा उष्णतेच्या लाटेंचा प्रभाव जो आहे तो जास्त आहे. असं कोण म्हणतंय? असं आम्ही तुम्ही नाही तर असं कोण म्हणतंय? I am D म्हणतंय, भारतीय हवामान विभाग. असं लिहून टाका खाली, मॅप काढा आणि खाली लिहून टाका हवामान विभाग. यातनं तुमचं उत्तरामधलं रिप्रेझेंटेशन चांगल्या प्रकारे दिसून येतं. आता ह्या गोष्टी पण तुम्हाला कळायला पाहिजेत की कोणत्या ठिकाणी मॅप काढायला चान्स आहे, कुठल्या ठिकाणी मॅप काढायला संधी आहे. काही ठिकाणी मॅप काढू शकतो, काही ठिकाणी फ्लोचार्ट काढू शकतो, तर काही ठिकाणी वेगळ्या आकृत्या काढू शकतो. मग प्रत्येक प्रश्नाच्या मागणीनुसार तुम्हाला तो अंदाज आला पाहिजे. आता या प्रश्नामध्ये आपण मॅप या ठिकाणी काढू शकतो. बघा, हीट इंडेक्स म्हणजे काय, तर हीट इंडेक्सचे मोजमापन करताना संबंधित प्रदेशातील तापमान, that is temperature, आणि सापेक्ष आर्द्रता या दोन घटकांचा आधार घेतला जातो. सापेक्ष आर्द्रताला आपण म्हणतो रिलेटिव्ह ह्युमिडिटी. रिलेटिव्ह ह्युमिडिटीचा फॉर्म्युला काय की त्या विशिष्ट काळी त्या विशिष्ट प्रदेशामध्ये असणारं बाष्प याचं कशाशी गुणोत्तर असतं, बाष्प धारण क्षमता, त्याला आपण म्हणतो सापेक्ष आर्द्रता. मग सापेक्ष आर्द्रता किती आहे, त्यातलं तापमान किती आहे, याच्यावर आधारावर हीट इंडेक्सचं काय केलं जातं, कॅल्क्युलेशन केलं जातं. चला पुढे जाऊया. हा, आता इथं थोडस काही फॅक्ट्स आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजे. हीट इंडेक्सचे मोजमापन करताना त्या प्रदेशातील तापमान आणि सापेक्ष आर्द्रता या आपण बघितलं. आता इथनं बघा, हे बघा, जेव्हा मैदानी प्रदेशामध्ये चाळीस अंशापेक्षा तापमान, चाळीस अंश सेल्सिअस पेक्षा तापमान जास्त होते तेव्हा त्याला आपण उष्णतेची लाट म्हणतो. क्रायटेरिया नंबर एक, मैदानी प्रदेशामध्ये चाळीस अंशापेक्षा जास्त गेलं तर उष्णतेची लाट निर्माण झाली. <clears throat> क्रायटेरिया नंबर दोन, डोंगराळ आणि टेकड्यांच्या प्रदेशामध्ये जेव्हा तीस अंश सेल्सिअस पेक्षा अधिक तापमान होते तेव्हा उष्णतेची लाट निर्माण झाली असं म्हणू शकतो. आता हे दोन डिफरन्स का दिसतोय? साधारणपणे डोंगराळ आणि टेकड्यांच्या प्रदेशामध्ये ऑलरेडी हवामान थंड प्रकारचं असतं आणि तिथं पण तीस अंशापेक्षा वर गेलं म्हणून तिथं आपण काय म्हणलं मग हीट वेव्ह. लक्षात ठेवायला बघा, चाळीस अंश मैदानी प्रदेश, डोंगराळ किंवा टेकड्यांच्या प्रदेशाला तीस अंश सेल्सिअसची मर्यादा आहे. दुसरा क्रायटेरिया. तिसरा क्रायटेरिया काय आहे? जेव्हा विशिष्ट प्रदेशात सरासरी तापमान रेंज जी आहे ती चार पॉईंट पाच अंश सेल्सिअस आणि सहा पॉईंट चार अंश सेल्सिअस या प्रमाणात जर वाढ झाली, म्हणजे काय, एखाद्या प्रदेशामध्ये बाबा अमुक अमुक तापमान आहे, मात्र काही काळात त्या प्रदेशाचं तापमान साडेचार अंश सेल्सिअस ते सहा पॉईंट चार अंश सेल्सिअस पेक्षा या पट्टीमध्ये वाढलं तर त्या ठिकाणी पण देखील आपण म्हणू शकतो की उष्णतेची लाट निर्माण झाली. क्रायटेरिया नंबर तीन. क्रायटेरिया नंबर चार, ओव्हरऑल ओव्हरऑल जर पंचेचाळीस अंशाची मर्यादा ओलांडली गेली, मग काय पण असू दे, तो कुठला पण प्रदेश असू दे, त्याला देखील आपण म्हणतो की उष्णतेची लाट निर्माण झाली. आता हे कॅल्क्युलेट करताना सर्वसाधारणपणे भारतीय हवामान विभागाकडून अर्थात I am D कडून दोन स्टेशनवर दिसून आलेल्या घटना आणि सलग दोन दिवस पाहिल्या जातात. म्हणजे निरीक्षण कालावधी सलग दोन दिवस आणि किमान दोन स्टेशनवर, स्टेशन म्हणजे ऑब्झर्वेशन जे सेंटर असतील I am D ची, त्या ठिकाणी किमान दोन ठिकाणी सलग दोन दिवस, यापैकी कुठला क्रायटेरिया दिसला त्या त्या कंडिशननुसार तर मग उष्णतेची लाट दुसऱ्या दिवशी या ठिकाणी या I am D कडून घोषित केली जाऊ शकते. उष्णतेची लाट हे फॅक्ट्स लक्षात ठेवावे लागतील तुम्हाला. मैदानी प्रदेश क्रायटेरिया चाळीस अंश सेल्सिअस, डोंगराळ किंवा टेकड्यांचा भाग क्रायटेरिया तीस अंश सेल्सिअस, ओव्हरऑल क्रायटेरिया पंचेचाळीस अंश सेल्सिअस, सरासरी तापमान चार पॉईंट पाच अंश सेल्सिअस ते सहा पॉईंट चार अंश सेल्सिअस या पट्टीत वाढलं तरी देखील आपण त्याला म्हणू शकतो उष्णतेची लाट आहे. आणि कॅल्क्युलेशन जे आहे ते I am D दोन स्टेशनवर करू शकते, कोणत्याही दोन स्टेशनवर अशी कंडिशन दिसली पाहिजे आणि दोन दिवस दिसली पाहिजे, तर मग आपण म्हणू की त्या ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण झाली. हे पाठ पाहिजे डेटा. ठीक आहे. आता ही नुसतं आपण म्हणलं साधी उष्णतेची लाट, आणि अजून एक त्यात प्रकार असतो सिव्हिअर प्रकारची. सिव्हिअर लाट निर्माण झाली म्हणजे काय, अतिउष्णतेची लाट निर्माण झाली, अतिशय उष्णतेची लाट निर्माण झाली. ते आपण कधी म्हणणार, जेव्हा सरासरी सामान्य तापमानापेक्षा सहा पॉईंट चार डिग्री अंश सेल्सिअस जास्त झालं. आणि दुसरा क्रायटेरिया ओव्हरऑल मर्यादा सत्तेचाळीस अंश सेल्सिअस पेक्षा अधिक झाली, यापैकी काही जरी दिसलं तरी आपण त्याला म्हणणार सिव्हिअर हीट वेव्ह निर्माण झाली, त्याला आपण म्हणणार सिव्हिअर हीट वेव्ह निर्माण झाली. बघा, अतिशय उष्णतेची लाटला क्रायटेरिया काय आहे, सहा पॉईंट चार डिग्री अंश सेल्सिअस पेक्षा सरासरी तापमान वाढलं तर एक, आणि दुसरं सत्तेचाळीस अंश सेल्सिअस पेक्षा वाढलं तरी देखील आपण त्याला म्हणू शकतो की अतिशय उष्णतेची लाट, सिव्हिअर स्वरूपाची उष्णतेची लाट या ठिकाणी निर्माण झाली. आता हे विभाग हवामान विभागाचे I am D चे अलर्ट आहेत.
ग्रीन अलर्ट म्हणजे तुम्हाला वाचूनच लक्षात येईल की कोणताही धोका नाही. येलो अलर्ट म्हणजे उष्णतेच्या लाटेविषयी सजग राहा. ऑरेंज अलर्ट म्हणजे उष्णतेच्या लाटेला सामोरे जाण्यासाठी तयारी करून ठेवा आणि उष्णतेपासून संरक्षण करा. रेड अलर्ट म्हणजे बाबा अवघड आहे, आता आलेली आहे उष्णतेची लाट आणि तुम्ही गरज असेल तरच घरातून बाहेर पडा. अशा प्रकारचे अलर्ट या ठिकाणी I am D कडून म्हणजेच भारतीय हवामान विभागाकडून बजावले जातात. उष्णतेची लाट म्हणले की क्रायटेरिया तुमचे पाठ पाहिजेत. भारतामध्ये कोणत्या ठिकाणी केंद्रित त्या ठिकाणी उष्णतेची लाट दिसते त्याचे मॅपवर तुम्हाला लोकेशन मॅप करता आले पाहिजेत. दुसरी गोष्ट, I am डीचा यामध्ये रोल काय आहे, काही तथ्यात्मक गोष्टी काय आहेत हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता हे सगळं तथ्यात्मक झालं. आता उष्णतेच्या लाटेचा बालकांवर, महिलांवर, दिव्यांगांवर, L G B T Q कम्युनिटीवर, गरोदर महिलांवर अशा प्रकारे जास्त परिणाम होतात. या अनुषंगाने देखील विश्लेषणाचा भाग असतो, तो आपण बुलेटिन मध्ये डिटेल कव्हर केलाय. अधिक माहितीसाठी तुम्ही विश्लेषणासाठी बुलेटिन वाचा. बघा विषय समजतोय का? धन्यवाद.